भाजपमुळे सोलापूरचं मागच्या 10 वर्षात नुकसान झालं आहे, असं मत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यात गावभेट दौरा केला. क्रांतीनगर, गुलशननगर, कुरेशी गल्ली, मेहबूब सुभानी दर्शन, गौत्या मारुती चौक, सिद्धार्थनगर, कोळेगाव, घाटणे, सिद्धेवाडी या ठिकाणी त्यांनी गावभेट दौरा केला. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की भाजपमुळं सोलापूरचं मागच्या 10 वर्षात नुकसान झालं आहे. महागाई वाढलेली आहे. 2 कोटी मुलांना नोकरी देऊ, पण 2 मुलांनाही नोकरी मिळालेली नाही. ते म्हणाले होते पाणी देऊ, पण सध्या मोहोळ शहरात पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की टँकरशिवाय पाणीपुरवठा होत नाही. दरम्यान त्यांचे रस्ते त्यांनाच दिसतात. आपल्या इथं खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे काही कळत नाही. सोलापुरात शेवटचा उद्योग NTPC हा आलेला होता. विमानसेवेसाठी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली, मात्र अद्यापही विमानाचं नामोनिशाण दिसत नाही. GSTचा राक्षस तुमच्या डोक्यावर आहे, उरावर बसलेला आहे. नोटबंदीमुळं महिलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, अशी टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
कारण मागच्या 10 वर्षात बीजेपीचे खासदार होते सोलापूर लोकसभेत आणि त्या बीजेपीमुळे सोलापूरचं नुकसान झालं. कारण ते म्हणालेले 15 लाख जमा करतील, त्यांनी 15 लाख काही जमा केले नाही. ते म्हणालेले महागाई कमी करतील, उलट महागाई वाढली. 300 रुपयाचं सिलेंडर 1200 रुपये झालं. ते म्हणालेले आम्ही 2 कोटी नोकरी देऊ, पण 2 मुलांना पण नोकरी मिळाली नाही आज आपल्या भागात. ते म्हणालेले की आम्ही पाणी देऊ, आज मोहोळ शहरामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की टँकर शिवाय तुम्हाला पाणी पुरवठा होत नाहीये. ते म्हणालेले आम्ही रस्ते देऊ, त्यांचे रस्ते त्यांनाच दिसतात, आपल्या इथे खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे, काही कळत नाहीये. ते म्हणालेले उद्योग आणू, शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो NTPC होता. त्याच्यानंतर एक पण उद्योग आणला नाही, तो काँग्रेसच्या काळात आणलेला. ते म्हणालेले विमान सेवा सुरू करू, अजून 10 वर्ष त्यांचे एक पण विमान उडालं नाहीये. ती चिमणी पाडली, पण अजून विमानाचे काही नामोनिशान त्या ठिकाणी दिसत नाहीये.
या प्रसंगी दीपक गायकवाड, शाहीन शेख, शिवसेना नेत्या सीमा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते संजय क्षीरसागर यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.